नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती 2024साठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलोत. मित्रांनो, सर्व चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ असणार आहे बघा 37वा. या पाठमध्ये आपण सर्व महत्त्वाचे करंट अफेअर्स कव्हर केले आहेत. बघा, पहिला प्रश्न आहे, जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था कोणती बनली आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय अ बघा जर्मनी ही बघा जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनली आहे. पहिल्या क्रमांकाची आहे बघा अमेरिका, दुसऱ्या क्रमांकाची आहे बघा चीन, तिसऱ्या क्रमांकाची झाली आहे जर्मनी आणि आता जपानचा आहे बघा चौथा क्रमांक. भारत याच्यामध्ये किती आहे तर बघा पाचव्या क्रमांकावर आहे. भारत हा जगातील पाचव्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. अमेरिकेचा बघा विचार केला तर बघा 27.974 ट्रिलियन डॉलर इतकी या डॉलरसह बघा सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. त्यानंतर चीन आहे बघा 18.566 ट्रिलियन डॉलर्ससह जगातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. त्यानंतर जर्मनी बघा 4.730 ट्रिलियन डॉलर्ससह बघा तिसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनली आहे. आणि जपान हे बघा 4.291 ट्रिलियन डॉलर्ससह बघा चौथ्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनली आहे. आणि भारत आहे बघा पाचव्या क्रमांकावर, तर भारत हा बघा 4.112 ट्रिलियन डॉलर्ससह पाचव्या क्रमांकावर आहे. आणि नुकतंच एक बघा IMFच्या अंदाजानुसार बघा भारत हा 2026मध्ये जर्मनी व जपानला मागे टाकून तिसऱ्या क्रमांकाचा देश बनणार आहे, असं बघा IMFचा अंदाज आहे. IMFचा अंदाज आहे 2026मध्ये. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न आहे, भारतातील पहिली हेलिकॉप्टर आपत्कालीन वैद्यकीय सेवा कोण सुरू करणार आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ उत्तराखंड. भारतातील पहिली हेलिकॉप्टर आपत्कालीन वैद्यकीय सेवा ही बघा उत्तराखंड हे राज्य सुरू करणार आहे. उत्तराखंड बघा नुकतंच खूप चर्चेत आहे. तर उत्तराखंडचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत बघा पुष्कर सिंग धामी हे उत्तराखंड राज्याचे मुख्यमंत्री आहेत. त्यानंतर बघा ज्या काही लेटेस्ट घडामोडी आहेत उत्तराखंड बाबतीतच्या, तर त्या आपण जरा रिव्हिजन म्हणून घेऊया. तर बघा नुकतंच समान नागरिक कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर बघा उत्तराखंड. आणि या समान नागरिक कायदा समितीसाठी, या समान नागरिक कायदा लागू करण्यासाठी बघा जी काही समिती नेमण्यात आली होती तर तिचे अध्यक्ष कोण होते? तर बघा रंजना प्रकाश देसाई हे त्याचे अध्यक्ष होते. त्यानंतर बघा रितू बहारी आहेत, तर त्या रितू बहारी बघा उत्तराखंड राज्याच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश बनल्या आहेत, रितू बहारी. त्यानंतर बघा राधा रतुडी, तर राधा रतुडी ह्या बघा उत्तराखंड राज्याच्या पहिल्या मुख्य सचिव ह्या बघा राधा रतुडी बनल्या आहेत.
नंतरचा पुढचा प्रश्न आहे बघा, बिहार विधानसभेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब, नंदकिशोर यादव यांची बघा बिहार विधानसभेच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यानंतर बघा रमन सिंह पर्याय क, तर रमन सिंह यांची बघा छत्तीसगड राज्याच्या विधानसभा अध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यानंतर पर्याय अ आहे बघा वासुदेव, इथे वासवानी झाला आहे तर वासवानी नाही आहे बघा, ते देवनानी आहे, वासुदेव देवनानी असं त्यांचं नाव आहे. तर ते बघा राजस्थानचे विधानसभा अध्यक्ष बनले आहेत. आणि पर्याय ड आहे बघा नरेंद्र सिंह तोमर, तर नरेंद्र सिंह तोमर हे बघा मध्य प्रदेश राज्याचे विधानसभा अध्यक्ष हे नरेंद्र सिंह तोमर बनले आहेत. नंदकिशोर यादव बघा बिहार, रमन सिंह आहेत बघा छत्तीसगड आणि वासुदेव देवनानी हे बघा राजस्थान आणि नरेंद्र सिंह तोमर मध्य प्रदेश. त्यानंतरचा बघा चौथा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने वन नेशन वन इलेक्शन या विरोधात ठराव सादर केला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड, तमिळनाडू. तमिळनाडू राज्याने बघा वन नेशन वन इलेक्शन या विरोधात ठराव सादर केला आहे. तमिळनाडू राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत बघा MK Stalin हे तमिळनाडू राज्याचे मुख्यमंत्री आहेत. राजधानी आहे बघा चेन्नई आणि राज्यपाल आहेत RN रवी. नुकतंच ते बघा राज्य सर्वाधिक रामसर स्थळे असणारे राज्य बनले आहे तमिळनाडू. पुढचा पाचवा प्रश्न आहे बघा, विशिष्ट सेवा पदकाने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, वरिंदर सिंह यांना बघा विशिष्ट सेवा पदकाने नुकतंच सन्मानित करण्यात आले आहे. ते कोण आहेत? तर बघा भारतीय लष्कराच्या शीख रेजिमेंटचे ते हवालदार आहेत. सहावा प्रश्न आहे बघा, मुख्यमंत्री विश्वकर्मा पेन्शन योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे? थोडीशी पर्यायाबद्दल देखील माहिती पाहूया, त्यानंतर हा प्रश्न घेऊया. पर्याय आहे बघा एस सोमनाथ. तर एस सोमनाथ यांना बघा KPP Nambiar पुरस्कार 2024 नुकतंच सन्मानित करण्यात आले आहे. त्यानंतर पर्याय ब आहे बघा लक्ष्मीकांत प्यारेलाल. तर लक्ष्मीकांत प्यारेलाल यांना बघा लक्ष्मीनारायण आंतरराष्ट्रीय पुरस्कार बघा नुकतंच लक्ष्मीकांत प्यारेलाल यांना प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतर पर्याय ड आहे बघा निमा सरीखानी यांना बघा Wild life photographer of the year 2023, wild life photographer of the year 2023 बघा नुकतंच निमा सारीखानी यांना सन्मानित करण्यात आले आहे. आणि विशिष्ट सेवा पदकाने विचारलं तर बघा वरिंदर सिंह.
त्यानंतर बघा सहावा प्रश्न आहे, मुख्यमंत्री विश्वकर्मा पेन्शन योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब राजस्थान. राजस्थान या राज्यामध्ये बघा मुख्यमंत्री विश्वकर्मा पेन्शन योजना ही नुकतंच सुरू करण्यात आली आहे. मुख्यमंत्री कोण आहेत? तर बघा भजनलाल शर्मा हे राजस्थानचे मुख्यमंत्री आहेत. राजधानी आहे बघा जयपूर. नंतर इतर ज्या काही योजना आहेत त्या पाहूया बघा. लाडली योजना ही बघा हरियाणा या राज्याची आहे. त्यानंतर महाराष्ट्राची कोणती आहे? तर बघा नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही बघा महाराष्ट्र राज्याची आहे. त्यानंतर पर्याय आहे बघा छत्तीसगड. छत्तीसगड राज्याची बघा कोणती आहे? हमार बेटी हमान मान, हमार बेटी हमार मान ही बघा छत्तीसगड राज्याची योजना आहे. नंतरचा बघा पुढचा प्रश्न आहे, SBI capital मार्केटचे नवीन CEO आणि MD म्हणून कोणाला नियुक्त करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ वीरेंद्र बन्सल यांना बघा SBI capital मार्केटचे नवीन CEO आणि MD म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. त्याबद्दल आपण थोडीशी माहिती बघूया बघा. पर्याय ब आहे रविकुमार झा. तर रविकुमार झा यांची बघा नुकतंच LIC mutual फंडचे MD आणि CEO म्हणून रविकुमार झा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पर्याय ड आहे बघा नरेंद्र कुमार यादव. तर नरेंद्र कुमार यादव यांची बघा फिट इंडियाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून नरेंद्र कुमार यादव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पर्याय क आहे बघा नवीन तहिलियानी. तर नवीन तहिलियानी यांची बघा नुकतंच टाटा डिजिटलचे MD आणि CEO म्हणून नवीन तहिलियानी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतरचा बघा आठवा प्रश्न आहे, स्पोर्ट्स स्टार SS 2024मध्ये sportsman of the year पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर योग्य उत्तर आहे पर्याय क वरीलपैकी दोन्ही, म्हणजेच पर्याय अ आणि पर्याय ब हार्दिक सिंग मोहम्मद शमी या दोघांची देखील बघा स्पोर्ट्स स्टार SS 2024मध्ये sportsman of the year पुरस्कार म्हणून प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतरचा बघा नवा प्रश्न आहे, अबुधाबी येथील पहिल्या हिंदू मंदिराचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड बघा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बघा अबुधाबी येथील पहिल्या हिंदू मंदिराचे उद्घाटन हे बघा करण्यात आले आहे. जे काही स्वामीनारायण मंदिर आहे तर त्याची उंची किती आहे? तर बघा 108 फूट एवढी त्याची उंची आहे. लांबी आहे बघा 262 एवढी त्याची लांबी आहे. त्यानंतर बघा दहावा प्रश्न आहे, देशातील पहिली स्वच्छ भारत अकॅडमी कोठे सुरू करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क ठाणे. ठाणे या ठिकाणी बघा देशातील पहिली स्वच्छ भारत अकॅडमी ही नुकतंच सुरू करण्यात येणार आहे. त्यानंतर पर्याय अ आहे बघा पुणे. तर पुणे या ठिकाणी बघा महाराष्ट्रातील पहिले पॉक्सो न्यायालय हे बघा पुणे या ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहे. त्यानंतर पर्याय ड आहे कोचीन. तर कोचीन या ठिकाणी बघा भारतातील पहिली न्यूट्रल कार्बन स्पोर्ट सिटी ही बघा कोचीन या ठिकाणी तयार करण्यात येणार आहे. उज्जैन आहे पर्याय ब. तर उज्जैन या ठिकाणी बघा भारतातील पहिले संशोधन IIT satellite campus हे बघा उज्जैन या ठिकाणी स्थापन केले जाणार आहे. त्यानंतरचा बघा पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय बाल कर्करोग दिन कधी साजरा करण्यात आला? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब बघा 15 फेब्रुवारी रोजी आंतरराष्ट्रीय बाल कर्करोग दिन हा नुकताच साजरा करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे बघा 12वा, देशातली पहिली आदिवासी महिला दिवाणी न्यायाधीश कोण बनली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड व्ही श्रीपती ह्या बघा देशातल्या पहिल्या महिला आदिवासी बघा दिवाणी न्यायाधीश बनल्या आहेत. पुढचा 13वा प्रश्न आहे बघा, पहिली digital India future skill summit कोठे आयोजित केली जात आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क गुवाहाटी आसाम या ठिकाणी बघा पहिली digital India future skill summit ही आयोजित केली जात आहे. पुढचा प्रश्न आहे, PM Surya Ghar मोफत वीज योजनेत किती घरांना मोफत वीज देण्यात येणार आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब 1 कोटी घरांना बघा PM Surya Ghar मोफत वीज योजनेमध्ये मोफत वीज देण्यात येणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे बघा, हिंदवी स्वराज्य महोत्सव 2024 आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ जुन्नर. जुन्नर या ठिकाणी बघा हिंदवी स्वराज्य महोत्सव 2024 आयोजन हे करण्यात आले आहे. त्यानंतर बघा 16वा प्रश्न आहे, मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क ज्ञानेश्वर मुळे यांच्या अध्यक्षतेखाली बघा महाराष्ट्र सरकारने मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी समिती स्थापन केली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे जे काही 16 करंट अफेअर्स आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेत. तरी व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.